आपण पुढच्या महापरिनिर्वाण दिनापर्यंत इंदू मिल स्मारकाचे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करू, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे आश्वासन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या इंदू मिल येथील स्मारकाचे 50% काम पूर्ण झाले आहे. उर्वरित काम नियोजित पद्धतीने सुरळीत पार पडले तर पुढील महापरिनिर्वाण दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचे आपण लोकार्पण करू, असे वक्तव्य राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केले आहे. 6 डिसेंबरच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कालपासून मुंबईतील चैत्यभूमीवर भीमसागर उसळला आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी शनिवारी चैत्यभूमीवर येऊन बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहिली. त्यानंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना devendrafadnavis यांनी पुढच्या वर्षभरात इंदू मिलमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचे लोकार्पण करण्याचा मानस असल्याचं सांगितले. पुतळा संघर्ष समितीच्या मागणीमुळे नव्या सरकारने म्हणजेच मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी नुकतीच नव्याने समन्वय समिती स्थापन केली आहे. येत्या पावसाळ्यापर्यंत पुतळ्याचा ढाचा उभारण्याचे नियोजन आहे. त्यानंतर पुतळ्याच्या उभारणीत अडचणी न उद्भवल्यास पुढच्या महापरिनिर्वाण दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकाचे लोकार्पण होऊ शकणार आहे, असे स्मारक समितीकडून सांगण्यात आले आहे. सध्या स्मारकाचे 50% काम झाले असून पुतळ्याची उभारणी हे प्रकल्पातील आव्हान आहे. 100 फुटाचा पायथा, 350 फूट उंच पुतळा असे एकंदरीत भव्य स्मारक असणार आहे. या स्मारकातील प्रवेशद्वार, इमारत, संशोधन केंद्र, वाचनालय, प्रेक्षागृह, वाहनतळाची 100% स्ट्रक्चरल कामे झालेली आहेत. सध्या अंतर्गत सजावटीची कामे प्रगतीपथावर असून बाह्य विकासाची कामे सुरू आहेत. त्यामुळे वर्षभरात हे दिमाखदार स्मारक खुले होणार आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.
आज आपण पाहतोय की विविध क्षेत्रांमध्ये भारताची प्रगती आपल्याला पाहायला मिळते आणि या प्रगतीच्या पाठीमागे या देशामध्ये जी लोकशाहीची व्यवस्था आमच्या संविधानाने उभी केली, या लोकशाहीमुळे खऱ्या अर्थानं भारत हा प्रगतीकडे चाललेला आहे. आणि म्हणूनच आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी देखील अतिशय गौरवाने म्हणतात की माझ्याकरता कुठल्याही धर्मग्रंथापेक्षा भारताचं संविधान महत्त्वाचं आहे, कारण हे संविधानच प्रत्येक भारतीयाचं कल्याण करू शकतं. आणि इतके वर्ष विधानमंडळामध्ये काम केल्यानंतर आणि एक संविधानाचा अभ्यासक म्हणून देखील मी या ठिकाणी सांगू शकतो की जगातलं सर्वोत्तम संविधान कुठलं, तर ते आपल्या भारताचं संविधान, जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेलं आहे. कुठलाही सामान्यातल्या सामान्य माणसाचा प्रश्न असो किंवा कितीही कॉम्प्लिकेटेड प्रश्न असो, या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या संविधानामध्ये आपल्याला सापडतं. आणि म्हणूनच या महामानवाला अभिवादन करणं आणि त्यांच्याकडनं प्रेरणा घेणं हे आपल्याकरता सगळ्यांकरता अत्यंत महत्त्वाचं आहे. खरं म्हणजे त्यांच्या जीवनाबद्दल, त्यांच्या कार्याबद्दल आपण जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. खऱ्या अर्थानं त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात हे सर्व कार्य या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून आजच्या प्रसंगी मी एवढंच सांगतो की आपण प्रयत्न करूया की आनंदराजजींनी मगाशी सांगितलं की काही अजून आपल्याला व्यवस्था केल्या पाहिजे, त्या व्यवस्था तर आपण करूच, पण पुढच्या आपल्या महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वी शक्यतोवर आपल्या इंदू मिलचं जे स्मारक आहे ते स्मारक पूर्ण व्हावं अशा प्रकारचा प्रयत्न आपण करूया. मी पुन्हा एकदा माझं बोलणं या ठिकाणी थांबवतो. महामानवांना या ठिकाणी विनम्र आदरांजली देतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.